गटारी संपून श्रावण महिन्याला सुरुवात होताच राजकीय आघाड्यांवर यात्रांचा हंगाम सुरू झालाय. मनसेचे प्रमुख raj thackeray यांची नवनिर्माण यात्रा सोमवारपासून सोलापूरमध्ये सुरू झाली असतानाच उपमुख्यमंत्री ajit pawar यांची jansanman yatra गुरुवारपासून नाशिकमधील दिंडोरीपासून सुरू होते. shivsena ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांचे शिवसंकल्प अभियान सुरूच आहे. याबरोबरच मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेकडून लाडक्या बहिणींद्वारे मतांची पेरणी सुरू असल्याच्या चर्चा रंगल्यात. जाणून घेऊया विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोणते राजकीय पक्ष काय डाव टाकतायत की जेणेकरून मतदार राजा आपल्याकडे वळला पाहिजे. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. मुख्यमंत्री eknath shinde यांनी लाडक्या बहिणींना सध्या खुश करण्यावर भर दिलाय. अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. लोकप्रिय घोषणांच्या माध्यमातून महिला वर्गाची मते मिळावीत यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनीही पुढाकार घेतला आहे असे दिसतंय. दोनच दिवसांपूर्वी संभाजीनगर जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी मेळावा घेण्यात आला होता. अशाच प्रकारे विविध भागांमध्ये मेळावे आयोजित करून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट देण्याची योजना आहे. तर दुसरीकडे राज ठाकरेंची राज्यव्यापी यात्रा सुरू आहे. विधानसभेची निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा केलेले मनसे प्रमुख raj thackeray यांनी पहिल्यांदाच राज्यव्यापी यात्रा काढली. raj thackeray यांच्या नवनिर्माण यात्रेची सुरुवात सोमवार 5 ऑगस्टपासून सोलापूरमधून सुरू झाली. 13 ऑगस्टपर्यंत raj thackeray हे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये भेटी देणार आहेत. सहसा मुंबई, पुणे, नाशिक या सुवर्ण त्रिकोणाच्या बाहेर न फिरणारे raj thackeray या यात्रेच्या निमित्ताने राज्याच्या विविध भागांना भेटी देणार आहेत. हे जरा विशेष असल्याचं दिसतंय. eknath shinde आणि raj thackeray यांच्या पाठोपाठ अजित पवारांनीही जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून विधानसभेसाठी कंबर कसली आहे. पुणे या कार्यक्षेत्रात जास्तीत जास्त वावर असणाऱ्या ajit pawar यांनी राष्ट्रवादीतील बंडानंतर राज्याकडे आता लक्ष केंद्रित केलंय. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले ajit pawar राज्यात फिरू लागले. ajit pawar यांची जनसन्मान यात्रा गुरुवार 8 ऑगस्ट पासून सुरू होतीये. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथून सुरू होणारी यात्रा पहिल्या टप्प्यात उत्तर maharashtra, पश्चिम maharashtra, मुंबई, विदर्भातून जाणार आहे. 24 दिवसात 39 विधानसभा मतदारसंघामध्ये पवार हे सर्वसामान्यांशी संवाद साधणार आहेत. लोकसभा निवडणुकीत पक्षाला मोठा फटका बसला, त्यामुळे विधानसभेत तरी यश मिळावे या उद्देशाने वातावरण निर्मिती ते करणार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात जास्त जागा असणारा भाजप त्यांनी तिरंगा यात्राद्वारे आपली रणनीती आखली आहे. भाजपच्या वतीने राष्ट्रीय पातळीवर तिरंगा यात्रांचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्रात 11 ते 14 ऑगस्ट या काळात प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय तिरंगा यात्रांचं आयोजन करण्यात आलंय. हर घर तिरंगा अभियान मोठ्या उत्साहात साजरे केले जाणार असल्याचे भाजपच्या आमदार उमा खापरे यांनी सांगितलंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंचा शिवसंकल्प मेळावा.
ठाकरे गटाचे shivsena प्रमुख uddhav thackeray यांनी शिवसंकल्प मेळाव्यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यावर भर दिलाय. आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर आणि पुण्यात शिवसंकल्प मेळावे पार पडले. आणखी काही मेळाव्यांचे लवकरच आयोजन केले जाणार आहे अशी माहिती आहे. आता या सर्व महत्त्वाच्या पक्षांनी या मेळावे आणि यात्रा यांच्या माध्यमातून आपापले डावपेच खेळायला सुरुवात केली. पण याआधी सुद्धा अशा यात्रा झाल्यात आणि त्याचा राजकीय पक्षांना काय फायदा झाला याच्यावर एक नजर टाकू. निवडणुकीच्या तोंडावर आयोजित करण्यात येणाऱ्या यात्रांचा राजकीय नेत्यांना फायदा होतो. लोकसभा निवडणुकीपूर्वी दोन टप्प्यांमध्ये काढलेल्या भारत जोडो यात्रेमुळे congress नेते rahul gandhi यांचा आत्मविश्वास बळावला होता. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला या यात्रेचा फायदाही झाला. 2019च्या लोकसभेत काँग्रेसच्या केवळ 52 जागा आल्या होत्या. त्याआधी 2014 साली तर 44 जागांवरच समाधान मानावं लागलं होतं. परिणामी संसदेत विरोधी पक्षच नव्हता. मात्र rahul gandhi यांनी 2024च्या लोकसभेपूर्वी यात्रा काढली आणि त्याचा परिणाम असा झाला की काँग्रेसचे यंदा 99 खासदार निवडून आले आणि ते विरोधी पक्षनेते सुद्धा झाले. 2004च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी आंध्र प्रदेशमध्ये तत्कालीन congress नेते YS Rajshekhar Reddy यांनी काढलेल्या पदयात्रेमुळे राज्याचे राजकीय चित्रच बदलले. रेड्डी मुख्यमंत्री झाले होते. तसंच 2019 आधी त्यांचा मुलगा YSR Jaganmohan Reddy यांनीही राज्यभर अशीच पदयात्रा काढली होती. त्यामुळे तेही मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा राज्यात महाजनादेश यात्रा काढली होती. तसेच माजी पंतप्रधान चंद्रशेखर यांच्यासह अनेक नेत्यांच्या पदयात्रा गाजल्या आहेत. पण यंदा महाराष्ट्रातले मनसे, दोन्ही shivsena, भाजप, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने आपापल्या परीने ताकद पणाला लावली आहे. त्यामुळे यात आता कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष राहील आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे जनता कोणाला साथ देईल हे बघणं सुद्धा इंटरेस्टिंग आहे.